हा बघा, हा गेल्या वर्षी आम्ही झाड लावला आहे काजूचा आणि हा छोटा असताना देखील ह्याच्या बघा माहूर आला आहे. तर मित्रांनो, हे आहे करवंदीचं झाड आणि ही करवंदीचं झाडचं <clears throat> हा हा बघा, हे करवंदीचं झाड आहे. तोडून आणल्याच्यानंतर हा जो आपली कुंपण असते ह्या कुंपणीला असं हे एक पद्धत असते अडकवायची. मित्रांनो, हा एवढा इथून हा एवढा मोठा झाड झाला आहे, परंतु ह्याच्यावर मोहर आलेला नाही. बाकी सगळ्या काजूंना मोहर आलेला आहे. तेच पण हा बघा, हा सुद्धा झाड एवढा मोठा झाला आहे, ह्याच्यावरसुद्धा मोहर आलेला नाही. ह्याचं कारण एकच आहे. तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. गावाकडची सुंदर सकाळ आणि आम्ही चाललो आहे आता आमच्या कलमामध्ये. कलमामध्ये म्हणजे काय माहिती आहे काय, आपली जी जागा असते तिथे एक कंपाऊंड असा त्याला कंपाऊंड केलेला असतो. त्याच्यामध्ये सगळी कलमी झाडं लावली असतात आणि कलमी झाडं असल्यामुळे त्याला कलम असे म्हणतात. तो एक पूर्ण एरिया असतो कलमाचा. आमच्याकडे आमच्या भागात अशा जे जे झाडं लावली असतात, आंबा, kaju, फणस वगैरे जी कलमी झाडं लावली असतात, तिकडे आम्ही जात असलो ना तर कोणी विचारलं की कुठे जातोस, तर बोलतात की आम्ही कलमामध्ये जातो. कलमामध्ये म्हणजे कलमी झाडं लावलेली आहेत. तर आम्हीसुद्धा आलो आहे आता कलमामध्ये. आम्हीसुद्धा आंबे, काजूची 150 काजूची झाडं, आंब्याची 50 झाडं असे लावलेले आहेत. तिकडे जातो आहे कलमामध्ये, कारण आत्ता जो सीझन आहे तर kaju हा महुरतो आहे आणि kaju महुरत असल्यानं आता एक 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 महिन्यामध्ये आहे ना बिया लागतील काजूला. तर त्याच्या आधी आहे ना जो आपला कंपाऊंड असतो त्या कंपाऊंडला पूर्ण बंदोबस्त करायला पाहिजे, कुंपण घातले पाहिजे. कारण काय ना, ढोरं वगैरे शिरली तर डुकरं, ढोरं आणि जास्तीत जास्त माणसं पण शिरतात कधी कधी, तर आपल्या ज्या काजूच्या बिया घेऊन जातील किंवा आंब्यांना नुकसान पोहोचवतील. त्याच्यामुळे आम्ही आता जातो आहे कुंपण घालायला. आता ही एक पारंपरिक पद्धत आहे कुंपण घालायची. आजकाल काय आहे की आजकाल तारीचे कुंपण किंवा डायरेक्ट बांधकाम करून घेतात लोकं, पण आजही काही लोकं आमच्याकडे बहुतेक लोकं करवंदीच्या झाडाची कुंपण घालतात आणि आम्ही आज ती घालायला चाललो आहे. तर ही व्हिडिओ खूप मस्त असणार आहे, इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्ही ही व्हिडिओ पूर्ण बघा, आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. चला मग जाऊया पुढे. मित्रांनो, तुम्हाला सांगत होतो नाही बघा, हा एक कंपाऊंड आहे, इकडे कलम केलेला आहे आणि त्याला त्यांच्या कंपाऊंडला हे बघा, ही तार लावलेली आहे. ही तारेची पूर्ण कुंपण घातलेली आहे आणि आजकाल लोकं ही जास्त वापरतात, तारेची कुंपण घालून घेतात. पण आजही बहुतेक लोकं पारंपरिक करवंदीचीच कुंपण घालतात, कारण ही तार मग काही वेळाने गंजते वगैरे, त्याच्यामुळे इनिशियली आता मित्रांनो ही पायवाट आहे. पायवाट म्हणजे काय, म्हणजे रस्त्याच्या मधोमध एक वाट असते जिथून डेली लोकं जातात आणि लोकं चालल्यामुळे अशी रस्ता तयार होतो जंगलाच्या मधून. बघा, त्याला होतात पायवाट. आता पायवाट अनेक ठिकाणी पायवाटे असतात आणि पायवाटीने आता मी पुढे चाललो आहे. हा सुद्धा एक कंपाऊंडच आहे.
आणि ह्या कंपाऊंडला अजून कुंपण घातले नाही आहे, कारण ह्याच्यामध्ये सुद्धा kaju लावलेले गेले आहेत. माझ्याच भावाचा कंपाऊंड आहे हा. हे बघा, हा बघा, हा जो दिसतोय तुम्हाला हा मोहर, हा काजूला आला आहे मोहर आता. आणि हे आता मोहर यायला चालू झाला आहे. 1 महिन्यामध्ये ह्या मोहराला बी लागणार आणि 2 महिन्यामध्ये बी तयारसुद्धा होणार. त्याच्यामुळे आता कुंपण घालणं खूप गरजेचं आहे, कारण kaju आता मोहरत आहेत. तर आता आपण पुढे जाऊया. त्याच्यानंतर तिकडे ना आपल्या कलिंगडची शेती केलेली आहे आपल्या ह्यानी मित्रांनी, ते सुद्धा मी तुम्हाला नंतर दाखवणार आहे. ते व्हिडिओ आपल्या चॅनलवर येणार आहे. आणि तिकडे काकडीचा मला आहे, तिकडे भेंडीचा मला आहे, असे खूप सारे ब्लॉग्स आपल्या व्हिडिओ चॅनलवर येणार आहेत. चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तर अजून गवत खूप आहे आणि जास्तीत जास्त भीती या गवताचीच आहे. का भीती आहे तुम्हाला थोड्या वेळानं सांगतो, थांबा. तर मित्रांनो हे बघा, हे आमची कुंपण आहे आणि हे आम्ही डांबे लावले, हेराड्याचा डांबा आहे आणि निगडीचा डांबा आहे. तर मित्रांनो बघा, हा गवत काढणं खूप गरजेचं आहे दिवाळीच्या नंतर, कारण कधी इकडे आग लागते, वनवा लागतो आणि वनवा लागला तर हे हा आपला कंपाऊंड आहे. इकडे या कंपाऊंडच्या साईडचा हा एवढा एवढा गवात एक 4-4 फूट गवत काढून काढून ठेवावा लागतो, जेणेकरून वनवा कधी लागला चुकून तर आपल्या आतमध्ये जागेमध्ये जाणार नाही. आणि इकडे आता ही दिसते तुम्हाला हे डांबे, हे झाडं असतं, डांबा बोलतो त्याला. ह्या डांब्यांना आता पूर्ण करवंदीची जी काटेरी झाडे असतात ती काटेरी झाडं आता मग ह्यांना लावणार आहोत. हे बघा, हे तिकडे आमच्या आईने हे काढून ठेवले गावात, हे बघू शकता तुम्ही इकडे. तर मित्रांनो आता आपण आलो आहे कंपाऊंडमध्ये आणि कंपाऊंडमधले बहुतेक kaju मोहरले आमच्या, आणि हे आतमधलं गवत अजून खूप आहे. हे बघा, हे मोहर आलं आहे काजून आता, सगळ्यांना kaju, सगळेच kaju मोहरले जातात. हे बघू शकता तुम्ही इकडे, हे बघा. आणि आता कुंपण घालणं खूप महत्त्वाचं आहे, गरजेचं आहे, कारण ढोरं वगैरे आता आतमध्ये आली तर हे kaju तोडतात, तोडून टाकतात. त्याच्यामुळे कुंपण घालणं आता खूप महत्त्वाचं आहे. हे बघू शकता, हे सगळे काजूचे झाड आहे इकडे इकडे. थोडं जास्त गवत असल्यामुळे हे गवत काढायचं आहे मला. हे बघू शकता, हे इकडे हे हा तर खूप मोहरला आहे kaju, इकडे तुम्हाला दिसत असेल तर हे बघा, हा बघा मोहरच मोहर आहे. म्हणजे एका दीड महिन्यात ह्याच्यावर kaju लागतील, काजूच्या बिया तयार होतील लवकरच.
इकडे जे kaju आहेत हे छोटे आहे, जे कटिंग करायचे आहे, हे आम्ही हे जे kaju आहेत ना हे छोटे दिसते तुम्हाला, हे गेल्या वर्षी लावलेत आणि हे kaju छोटे आहेत. ह्याच्यात हे फांद्या तोडणार, कटिंग करणार आणि हे 3 वर्षापर्यंत ह्याचं आम्ही उत्पन्न घेणार नाही. इकडे जे मोठे मोठे kaju झालेत ना ते पण आम्ही 3 वर्ष आम्ही ह्याचं उत्पन्न घेतलं नाही. चौथ्या वर्षापासून आम्ही उत्पन्न घ्यायला सुरुवात केली. आता हे जरी मोहर ह्याचं आलं असलं तरी आम्ही मोहर हे काढणार, कट करणार आणि झाडाला असं छोटं करणार, त्याच्यामुळे हा जास्त जोरात वाढेल. तर आपल्या तिकडे कोकमसुद्धा लावलेले आम्ही, आंबे त्या साईडला लावलेत. तर कोकम बघूया जगलेत का नाही. मित्रांनो आम्ही इथे कमीत कमी 15 कोकमी लावलेल्या, कोकमी झाडं कलमी, आणि त्याच्यापैकी ही एक कोकम चांगली झाली. हे बघा, काही कोकमी 5च जिवंत आहेत, बाकीच्या मेल्या मला असं वाटतं आहे, कारण पावसात लावल्याच्या नंतर जे गवत झाल्यानंतर गवत त्याला वाढून देत नाही, त्याच्यामुळे ते मेले असेल. पण एक मस्त झाले कोकम, छान अशी कलमी कोकम आहे. एवढीच होणार, एवढ्या साईडवर होणार आणि मग त्याच्यावर हे होणार, फळं लागणार. ते जास्त मोठे होत नाही. गावठी कोकम खूप मोठे होते. अजून तिकडे आहेत का कोकमी बघूया आपण. इकडे एक आहे कोकम, ही मोठी झाली, खूप मोठी झाली. हिला आता काय माहिती आहे, एक पाण्याचे खाल्ले ढोराने खाल्ले असतील किंवा हरिण वगैरे असते त्यांनी खाल्लं असतील, त्याच्यामध्ये कुंपण घालणं खूप महत्त्वाचे आहे, कारण हे मग खातच असं. तर जाऊया तिकडे आपण करवंतीची ही आणायला आपल्याला. तर मित्रांनो आता ही आपण 4 वर्षाआधी ही झाडं लावली होती आणि ही जात आहे वेंगुर्ला 4 नावाची जात आहे, वेंगुर्ला 4 काजूची जात आहे. आणि ही कलम जाते, ही जास्त मोठी होत नाही, छोटी होत होते जात आणि ते मग लगेच बिया द्यायला सुरुवात करते. अशी 150 झाडं लावलीत खालपर्यंत आम्ही ह्या आपल्या प्लॉटमध्ये. काही झाडं नंतर लावलेलं दुसऱ्या वर्षी, ती आता कट करायची आहेत. हे बघा मस्त असा मोहर आला आहे काजूवर. मित्रांनो हे बघा, ह्या काजूवर ना हे बघा, ही वालवी चढले, बघता ही ही म्हातारी आहे ना, ही वालवी चढले, ती काढावी लागेल, आता पूर्ण झाड खराब करेल आता. वालू चढले बाप्पा, हे बघा वालवी, खूप खूप सारी वालवी चढले. तर मित्रांनो हे आहे करवंदीचं झाड आणि हे करवंदीचं झाडाचं <clears throat> हा बघा हे करवंदीचं झाड आहे. तोडून आणल्याच्यानंतर हा जो आपली कुंपण असते ह्या कुंपणीला असं हे एक पद्धत असते अडकवायची, ही अशी अडकवायची, जेणेकरून मग कोणी आपल्या कंपाऊंडमध्ये घुसणार नाही. आणि हीच कुंपण पूर्ण आता या प्लॉटला घालायची अशी, बघू शकता तुम्ही.
या आणल्याच्यानंतर खूप काटे असतात ह्याच्यावर, सगळीकडे पूर्ण झाडालाच काटे असतात. खूप सांभाळून करावं लागेल काम आपल्याला. नंतर पप्पा करून दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, आता दिसते तुम्हाला कोकम साफ केली थोडी जागा मस्तपैकी अशी. अशा अजून 4-5 कोपिंग वरती आहेत त्या साईडला, त्यासुद्धा आपण साफ करून घेऊया. कारण हा बघा, हा गेल्या वर्षी आम्ही झाड लावला आहे काजूचा आणि हा छोटा असताना देखील ह्याच्या बघा मोहर आला आहे. मोहर आल्यावर बिया येणार आणि बिया आल्यावर मग ह्याची वाढ एवढीच राहणार. त्याच्यामुळे काय होतं की 3 वर्ष हा जो मोहर आहे हा आपल्याला कापावा लागेल आणि हा मोहर आता मी कापतो. मोहर कापल्याने काय होतं, झाड फळं देत नाही आणि फळं न दिल्याने ह्याची ग्रोथ होते, मग हा उंच मोठा होईल. 3 वर्षापर्यंत असा मोहर खुटत राहिला. मित्रांनो, हा एवढा इथून हा एवढा मोठा झाड झाला आहे, परंतु ह्याच्यावर मोहर आलेला नाही. बाकी सगळ्या काजूंना मोहर आलेला नाही. तेच पण बघा, हा सुद्धा झाड एवढा मोठा झाला आहे, पण ह्याच्यावर सुद्धा मोहर आलेला नाही. ह्याचं कारण एकच आहे की हे जे काही kaju आहेत इकडचे या साईडचे, हे गावठी kaju आहेत आणि गावठी काजूंवर लवकर मोहर येत नाही, कारण त्याची ते खूप मोठे होणार आणि मोठे झाल्याच्यानंतर त्याच्यावर मोहर येणार. आणि हे कलमी kaju जास्त मोठे होत नाहीत. हे गावठी kaju अजून खूप मोठं व्हायचं बाकी ह्याला, आणि त्याच्यानंतर त्याच्यावर मोहर येईल. आणि काही आम्ही गावठीसुद्धा kaju लावलेले आहेत एक या साईडला, हे मोठे मोठे kaju झाले आहेत ते सर्व. आता मित्रांनो, हे मोहर खुटायचं कारण एवढंच आहे की ह्या झाडाची वाढ पूर्णपणे, हा जर फल आला, फल आल्याच्यानंतर वाढ खुंटते.
आपल्याला उत्पन्न तेव्हा जास्त भेटेल जेव्हा जास्त मोठा झाड होईल. जास्त मोठा झाड झाल्यावर जास्तीत जास्त पानं येतील, जास्तीत जास्त फांद्या येतील. जास्त फांद्या आल्या की जास्त फळं येतील आणि फळं झाल्यावर जास्त आपल्याला जास्त उत्पन्न भेटेल. म्हणून हा जेवढा छोटा झाड असेल आणि जर मोहर येतो, कलमी झाडांना लवकर मोहर येतो, तर तो तोडून टाकायचा. कमीत कमी 3 वर्ष तरी हे उत्पन्न घ्यायचं नाही. त्या झाडाला अजून खूप उंच व्हायचं, खूप मोठं व्हायचं आहे. आता जर आपण ह्याच्यावर मोहर जर ठेवला तर हे झाड एवढंच राहणार, मग वाढणारच नाही. मग ह्याच्यावर किती बिया होणार? 10 बिया होतील जास्तीत जास्त. त्या 10 बियाचा काही उपयोग होणार नाही आपल्याला. त्याच्यामुळे हा झाड अजून मोठा होऊ द्या, त्याच्यानंतर आपण त्याच्यावर उत्पन्न घेऊ. त्याच्यामुळे मोहर फुटायचं असतं. अजून मी बहुतेक जे नवीन kaju आहेत त्यांचे मोहर फुटले जातात. मित्रांनो हे आहे करवंदीचं झाड. तेव्हा तुम्हाला काटे दिसत असतील, तेव्हा हे असे पोचपोच काटे असतात त्याच्यावर. आणि हे हा करवंदीचं झाड इथून तोडायचा आणि ह्याचा मग आपण कुंपण घालायला उपयोग करायचा. आता बघा खूप सांभाळून हे करावं लागतं काम, कारण एक जरी काटा टुपला ना तर लवकर ती जखम बरी होत नाही, एवढा खतरनाक काटा असतो याचा. आता हा मी हा एक ही तोडला आहे, तर हा कुंपणीला आपण लावायचा आहे. आता कुंपणीला असं हाताने लावत, त्याच्यासाठी एक लाकडाचं हत्यार असतं, त्याने लावावं लागतं. ते हत्यार तुम्हाला लवकरच दाखवतो, थांबा. तर हे बघा, हे असं हे झाड तोडून हे नंतर हे यांची पूर्ण कुंपणीला लावत आहे. हे जे करवंदीचे काटे आहेत तिकडे असे लावून ठेवले. हे असेच जेवढे आमची कुंपण खालपर्यंत आहे तिथून असे थोडे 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 असे वरवरपर्यंत टाकत जाणार आणि नंतर मग ते हे जे कुंपण आहे ह्याला एक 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 असं ते लावत जाणार. त्याच्यामुळे आपली कुंपण एकदम सेफ होऊन जाईल. आणि काटे असल्यामुळे कुठलाही डुक्कर किंवा बैल गाय वगैरे ह्या टक्कर देत नाही, कारण ते काटे असतात त्याच्यामुळे. तर ही आजची पारंपरिक पद्धत आहे कुंपण घालण्याची. आजही आमच्या भागात ही सर्रास सगळीकडे वापरली जाते. आजही ही सेफ असते. फक्त एवढंच की दरवर्षी नवीन लावावं लागते. तारेची कुंपण एकदा लावली की मग ते 5-10 वर्ष बघावं लागत नाही. पण ती ही काटेरी कुंपण आहे ती दरवर्षी तुम्हाला घालावी लागते, दरवर्षी. मित्रांनो पाहू शकता इकडे आहे ना ही कुंपण आपली आहे आणि कुंपणीच्या साईडचा एक 2-4 फूट गवत काढावा लागतो, कारण बघा इकडे पूर्ण गवत आहे, इकडे लाईट आहे. कधी जर चुकून जर इकडे आग लागली तर पूर्ण आग आतमध्ये, आतून मग आपल्या कलमात आणि पूर्ण काजूचे नुकसान. त्याच्यामुळे हा इकडे आमची आई, माझी आई आहे तिकडे हे गवत वगैरे काढते आणि खूप जास्त 4-4 5-5 फूट लांबपर्यंत गवत काढले. इकडे आग लागली तरी इकडे गवत येणार नाही,
आग येणार नाही.
आग येणार नाही ना. हे बघा आणि इकडे हे कुंपण आता हे चांगले आहे इकडचे. आता करवंदीची झाडं लावायची बाकी आहेत. पप्पा डेलकी तोडले हो काय? डेलकी मित्रांनो, हे बघा, ही आहे डेलकी. डेलकी म्हणजे एक व्ही शेपमध्ये असा एक काठी तोडतात आणि ह्याच्यानेच मग ही कुंपण अशी ते घालतात अशी कुंपण. मी तुम्हाला दाखवतो आता, पप्पा दाखवतील तुम्हाला कसं घालायचे ते थोड्या वेळात लगेच. मित्रांनो, कुंपण घालायच्या आधी करवंदीची जी झाडाचं कुंपण घालतो त्याच्या आधी हे असे डांबे लावणे खूप गरजेचं आहे. हो का, हा डांबा आहे हेरड्याचा. नंतर ह्या निगडीची ही झाडं आहेत, निगडीची झाडं, हे डांबे असे पावसात लावून ठेवायचे. हा असे दोन झाडं आहेत निगडीची आणि हेरड्याची, ती पावसात लावली का ती मी कधीच मरत नाही, कधीच नाही मरत. त्यांना खूप कमी पाणी लागतं आणि कमी पाण्यात ते जास्त जास्त जगतात, जास्त मोठे होतात. आता हा झाड आम्ही पावसात लावलेत, हे सगळे जांभे हे दिसतात तुम्हाला, हे आता जगलेत. आता हे जगले, ह्याला मरण नाही, हे आता असे वाढत राहणार. हे बघा, हा किती मोठं झाड झालं आहे, ह्याच पावसात लावला आहे आम्ही आणि एवढा मोठं झाड झालं आहे. आता हे लावल्याच्यानंतर ह्याच्यावर एक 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 असा करवंदीचा जो आपण तोडून आणलेत काट्या, त्या काट्या असं लावत जायच्या, मग एकदम सेफ्टी होऊन जाईल. हा इकडे झाड मोठं झालं आहे, कसलं बघवलीचं झाड आहे. तर मित्रांनो, आता पप्पा तुम्हाला आपल्याला दाखवतात कशी कुंपण घालतात काटेरी. हा एक शेवा घेतल्याच्यानंतर हा जे डांबे असतात त्या डांब्यामध्ये घालून आपल्याकडे जी डेलकी असते व्ही शेपमधली, तिने असे ते दाबायचं आतमध्ये आणि सांभाळून जरा, कारण ते खूप काटे असतात. हो, जास्त हार्ड काम हे तोडण्याचं आहे की लावण्याचं आहे? तोडायचं हार्ड काम आहे ना. हे झाड, हे करवंदीचं झाड तोडून घेऊन येण्याचं हाड खूप जास्त हार्ड काम आहे. हे लावायचं काय ते लगेच लावून होतं. बघू शकतो तुम्ही.
बाबू बोललाय का मी लावीन तो नाही तर.
चाल जातो मी. तर मित्रांनो, असं हे करवंदीचे काटे आहेत, ते काटे असे पूर्ण असा हा राऊंड आमचा हा दोन एकरचा प्लॉट आहे, त्या पूर्ण असा लावायला कमीत कमी 10 एक दिवस जातील आणि हे खूप मेहनतीचं काम आहे. परंतु एकदा लागलं, हे महत्त्वाचा हा डांबा आहे. डांबा जर असते तर जास्त हे करवंदीचे काटे लावायची गरज नसते, थोडे थोडे लावायचे. डांबे नसतील तर मग ते लावायला लागतात. तर अशा प्रकारे हे पारंपरिक पद्धत आहे गावाकडची, आपली झाडं असतात त्या झाडाला कुंपण घालण्याची. आणि मित्रांनो, तुम्हाला दाखवली मी आमच्या भागातील कुंपण घालायची पारंपरिक पद्धत. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब नक्की करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला जर पाहिजे असतील तर सबस्क्राईब केलं तर नोटिफिकेशन येईल आणि आपली व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला दिसेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, tata, thank you very much.